अन्याय नाही पाहिजे ना. तुम्ही रेंट टिकून धरा आम्हाला ना बरं का
आम्ही लाडकी बहीण
मागं लागली
भाऊ,
हां
शेतकरी लक्ष नाही.
आम्हाला लई देऊ लई देऊ नका, लई खाली देऊ नका. आम्हाला चारशे ते पाचशे, पाचशे ते चारशेच्या पुढं असं म्हणजे आमचं काहीतरी पोट भागलं पाहिजे.
शंभर टक्के.
इकडे ना
हे लाडकी बहीण देऊन पंधराशे रुपये देऊन काय होणार आहे सांगा बरं?
उपयोग नाही ना, एवढा एवढा अन्याय नाही पाहिजे.
हां लाड बरोबर आहे.
काय म्हणतो तुम्ही? द्या त्यांना, द्या टॅक्स द्या, पाठवा.
नाही नाही शंभर टक्के काहीच अडचण नाही.
हा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. आज जर बघितलं तर कालच्या तुलनेत आज आवकेत थोडीशी घट झालेली दिसते आपल्याला. घट म्हणजे बऱ्यापैकी आहे, दोन लाईन आहे, परंतु कालच्या या टायमाला सायंकाळच्या पाच साडेपाचच्या दरम्यान जो आपल्याला दिसत होतं तीन ते चार लाईन, त्या आज नाही आहे. त्यामुळं मित्रांनो चला मंडीत जाऊन बघूया आज सरासरी मार्केटची काय लेवल आहे, वीस किलोच्या कॅरेटला काय भाव मिळतो आज, चला बघूया शेतकरी मित्रांनो विचारू. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
दीडशे रुपये.
व्हरायटी कोणती?
वराठी काय ती वराठी आता अरे मान गेले, पण ते दुसरंच निघालं कोणचं, काय करावं.
तीनशे रुपये मागितले का? किती? दीडशे. किती कुठे?
दुसरं तिसरा खोडा आहे.
हा का, ठीक आहे चालेल. कुठला माल आहे?
हा गुंडाण्याचा.
शेठ नमस्कार, काय चालू आहे आज? रेंज काय चालू आहे बस?
चार चार सव्वा चार.
चारशे सव्वा चारशे रुपये. काय भाव चालू आहे भाऊ आज?
तीनशे साडेतीनशे चालू.
दिले नाही का?
नाही ये बाई.
युट्यूब वाले का? हा होय. काय भाव चालू आहे सेठ आज?
किती झाली है भाई सेठ? ना भाव ए, क्या भाव देने का है?
चारशे रुपये, चारशे.
हाँ, चारशे, पौने चारशे लगाओ, खाली करो जाओ. हे बरसाती माल आहे दादा.
किती कुठं आहे काका? ओ नवीन माल आहे ना, काय चारशे पावणे चारशे करू राहिले तुम्ही.
नवीन माल आहे सेठ, बरोबर आहे तुमचं म्हणणं, नवीन माल आहे, पण मग ते गाळ्यावरती आहे ना, हे वीस किलोला डायरेक्ट एक एक दीड दीड किलो निघतंय दादा.
हा वीस किलोला
वीस किलोला एक दीड किलोची ग्रेडिंग निघते ना, म्हणून त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम.
ठीक आहे चालेल.
काय करता हो?
काय भाव मागितलं भाऊ? व्हरायटी कोणती?
आर्यमान.
अरे माने. मित्रांनो सरासरीचा जर विचार केला तर आज साडेतीनशे ते चारशे पर्यंत आज चांगल्या मालाला लेवल आहे. कालच्या एवढीच लेवल चालू आहे. भाऊ काय भाव मागितले आज?
आता लय कमी मागू राहिलो.
व्हरायटी कोणती कोणती?
अरे मा अरे माने वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस कोणती?
नाही नाही, वीस अठ्ठेचाळीस ही आहे, पण ही अरे मान ही लयच कमी मागू राहिले.
हां, काय भाव मागितलं?
काय साडेतीनशे, कालची चारशे पाचशेची रेंज कुठे आहे ना आजची कुठे आहे? हा
काय म्हणजे कशामुळे आज आवक आहे नाही त्या मानाने?
आवक नाही ना. हा ना, मग काय भानगड काय
व्यापारीच माल घ्यायला तयार नाही, काय गडबड आहे, काही कळा नाही सगळं.
असं नाही ना व्हायला पाहिजे. तुम्ही वर पाठवा बरं काही मोदी साहेबापर्यंत जाऊ दे.
शंभर टक्के. शेट काय चालू आहे आज रेंज काय?
उद्या आहे ना बरं का, आमचं आलंच पाहिजे याच्यामध्ये सर.
आज आजी दादा येलो होते निपाडला, ते म्हणे आम्ही भाव देऊ, आम्ही
आधी दादा नाही नाही, पण मग एवढं ना एवढा अन्याय नाही पाहिजे ना. तुम्ही रेंट टिकून धरा आम्हाला आहे ना बरं का
ते लाडक्या बहिणीच्या मागं लागले सध्या,
लाडकी बहीण.
भाऊ,
हा
शेतकरी लक्ष नाही त्यांचं.
आम्हाला लई देऊ लई देऊ नका, लई खाली देऊ नका. आम्हाला चारशे ते पाचशे, पाचशे ते चारशेच्या पुढं असं म्हणजे आमचं काहीतरी पोट भागलं पाहिजे ना.
शंभर टक्के. ये लाडकी बहीण देऊन पंधराशे रुपये देऊन काय होणार आहे सांगा बरं?
उपयोग नाही ना एवढा एवढा अन्याय नाही पाहिजे.
हं? लाड बरोबर आहे.
काय म्हटलं तुम्ही द्या त्यांना, द्या फॅक्स द्या, पाठवा.
नाही नाही शंभर टक्के काहीच अडचण नाही.
हा
चला मित्रांनो, शेतकरी वैतागले अक्षरशः. तीनशे साडेतीनशे लेवल चालू आहे आज. काय भाव माहिती आहे का?
अरे आता झालाच राहतो.
मित्रांनो, अक्षरशः आज जर बघितलं तर तीनशे साडेतीनशे रुपये म्हणजे काहीच लेवल नाही आज. त्या मानाने आवक सुद्धा कमी, परंतु मालाला आज उठाव कमी दिसतोय.
आम्ही जाणार पाच राहतो आम्ही.
काय भाव मागितलं का?
चारशे न एकवीस मागत आहे.
एकवीस रुपये.
चारशे एकवीस. मित्रांनो, सरासरी मार्केटमध्ये एवढीच गर्दी आहे आज, तरी पण मालाला पाहिजे तसं उठाव नाही. शक्यतो साडेपाच सहा नंतर सहा साडेसहा सात वाजेच्या दरम्यान मार्केट वाढेल असं एक अंदाज आहे आजचा.
ते युट्यूबला तुमचंच एक काय गावची.
मित्रांनो, आवकेचा विचार जर केला तर आज कोणत्याही प्रकारची आवक वाढ नसून सुद्धा आज मार्केट वाढलेलं दिसत नाही. सरासरी साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंत आजचं मार्केट चालू आहे. अशा प्रकारे आजची गर्दी आहे, परंतु मग मालाला उठाव नसल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करताय. मार्केटमध्ये नवीन माल येऊन सुद्धा आज जवळपास चारशे रुपयापर्यंत मार्केट चालू आहे मित्रांनो सध्या. त्याच्यामुळं पाहिजे तसा उत्साह मंडीमध्ये दिसून येत नाही. का भाऊ मागितलं भाऊ आज? हां,
तीनशे रुपये मागितले.
किती कुठे
पहिलाच आहे.
व्हरायटी?
अरे मान पालखेड मिरची.
अरे मान, कुठला माल? का भाऊ मागितलं भाऊ? का हो दिला नाही का आज?
पन्नास रुपये, पन्नास हजार रुपये.
संजय दोन गेला मागच्या.
दिला नाही काका अजून माल? काय हो दिलं? सव्वा चारशे. कोणती व्हरायटी? दिला नाही का भाऊ? काय भाव मागितलं? सव्वा चारशे. दिला नाही का हो मला अजून? काय भाव मागितलं? साडेचारशे.
कोणता चॅनल आहे?
सव्वा चारशे लावले तुमची तरी तुम्ही एकवीस लावा.
हा, आम्हाला आम्हाला पन्नास नाही कमी करायचं ना ते.
आहे का नाही भाव तिथं?
आणि ते ना एकदम आता खाली केलेला माहिती.
शेड द्या लावून बरोबर आता.
हा, कमी थोडी लावले, चारशे लावलाय.
कुठला माल आहे?
गणूर.
गणूर ते गणूर.
चारशे एकवीस लावा.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मन सगळे अरे मानस जास्त करून असे.
चक्रीला काय चालू आहे आज?
साडेचारशे, पावणे पाचशे.
काय रेग्युलर आहे थोडं पाच दहा वीस पंचवीस रुपये
नाही नाही, याच्यापेक्षा पन्नास तो फिक्स चालते वर, याच्यापेक्षा पन्नास वर चालते.
याच्यापेक्षा का?
कमीच कमी सांगतो, नाही तो ऐंशी नव्वद.
हां हां
रे.
हां. मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर आज चारशे ते साडेचारशे रुपये सरासरी चालू आहे. गर्दीचा विचार करता आज गर्दी मापात आहे, म्हणजे कमी प्रमाणात गर्दी तुम्ही बघू शकता. आता सायंकाळचे साडेपाच वाजले आणि आवक जर म म्हटलं तर आवक बऱ्याच प्रमाणात कमी झाली. शक्यतो मार्केट अजून पंचवीस ते पन्नास रुपयांनी वाढेल असं एक अंदाज आहे सात वाजेपर्यंत. त्यामुळे आजचं सरासरी आत्ताचं मार्केट हे सरासरी साडेचारशे रुपयेपर्यंत चालू आहे असं आपल्याला मंडीतून दिसून येतंय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.